नमस्कार मित्रांनो, आपल्या आर्थिक आरोग्याला सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. कर्ज जमानतदार होणं, नवीन नियम आणि त्यांच्या अंमलबजावणीबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि कर्ज जमानतदार होण्याचे फायदे आणि तोटे यावर आपण सखोल चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी काही महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला विचारतो, जसे की कर्ज जमानतदार म्हणजे काय हे आपल्याला माहीत आहे का? जमानतदार बनण्यासाठी कोणत्या पात्रता आणि अटी असतात? भारतातील नवीन कर्ज जमानतदाराचे नियम काय आहेत? कर्ज भरणा न झाल्यास जमानतदार कोणते परिणाम याच्यावर होऊ शकतो? जमानतदार होण्यापूर्वी कोणती सावधगिरी आपण बाळगली पाहिजे? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्याशी निगडीत असा विषय आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण एक एक मुद्दा सविस्तरपणे तज्ज्ञांच्या मतांसह जाणून घेऊया. कर्ज जमानतदार म्हणजे काय, त्याची पात्रता, अटी, शर्ती आणि मर्यादा कोणत्या? कर्ज जमानतदार म्हणजे एक व्यक्ती जी कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या कर्जाची हमी देते. जर कर्जदाराने कर्ज फेडले नाही तर जमानतदाराने कर्ज फेडण्याची जबाबदारी स्वीकारावी लागते. याची पात्रता आहे वय एकवीस वर्षापेक्षा जास्त, आर्थिक स्थिरता आणि क्रेडिट स्कोअर, बँकेच्या ठराविक अटी आणि शर्ती पूर्ण कराव्या लागतात. या संबंधी भारतातील नवे नियम काय म्हणतात, तर सरकारने कर्ज जमानतदारांसाठी काही नवे नियम लागू केलेले आहेत, ज्यात खाजगी बँका, सरकारी बँका आणि सहकारी संस्था यांच्यासाठी वेगवेगळ्या अटी आणि शर्ती आहेत. यामध्ये जमानतदाराच्या क्रेडिट स्कोअर आणि आर्थिक स्थितीची तपासणी महत्त्वाची आहे. याबद्दल आपण दुसऱ्या पार्टमध्ये सविस्तर पाहणार आहोत. कर्ज भरणा न केल्यास किंवा न झाल्यास जमानतदाराची जबाबदारी कोणती असते? जर कर्जदाराने कर्ज फेडले नाही तर जमानतदाराला पूर्ण कर्जाची रक्कम फेडावी लागते. मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे, पुन्हा एकदा ऐका. जर कर्जदाराने कर्ज फेडले नाही तर जमानतदाराला पूर्ण कर्जाची रक्कम फेडावी लागते. त्याच्या क्रेडिट स्कोअरवर परिणाम होऊ शकतो. कायदेशीर कारवाईची शक्यतासुद्धा वाढते. याचा काय गंभीर परिणाम आपल्यावर होऊ शकतो? क्रेडिट स्कोअर कमी होतो, नवीन कर्ज मिळण्याची संधी कमी होते, आर्थिक ताण आणि मानसिक तणाव वाढतो, मालमत्ता जप्तीची शक्यता राहते. तज्ज्ञांचे याविषयी काय सल्ले आहेत? जमानतदार होण्यापूर्वी आपण ज्या व्यक्तीसाठी जमानतदार बनत आहात त्याची आर्थिक स्थिती, कर्ज परतफेडीची क्षमता आणि पूर्वीचा इतिहास तपासावा. तसेच कोणत्याही करारावर सही करण्यापूर्वी सर्व अटी आणि शर्ती काळजीपूर्वक वाचाव्यात. सावधगिरी कशी बाळगावी? कर्जदाराचे पूर्ण तपशील जाणून घ्या. कर्जाच्या अटी आणि शर्ती काळजीपूर्वक वाचा. आपली आर्थिक स्थिती तपासा आणि तदनुसार निर्णय घ्या. आर्थिक सल्लागाराचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, कर्ज जमानतदार होणं हे एक गंभीर पाऊल आहे, ज्यासाठी योग्य विचार आणि तपासणी आवश्यक आहे. आपल्या आर्थिक आरोग्याला जपण्यासाठी योग्य सावधगिरी बाळगा आणि आवश्यक ती माहिती जरूर मिळवा. धन्यवाद. पुढील वेळी नवीन विषयासोबत भेटूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.